कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील महाळुंगे गावचे सुपुत्र प्राध्यापक सतीश शंकर कदम लहानपणापासूनच जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा महाळुंगेनंतर न्यू इंग्लिश स्कूल आंबवली, त्यानंतर दापोली अर्बन सायन्स कॉलेजमध्ये BScमध्ये द्वितीय क्रमांक, पुढे मुंबईतून MBA, MMS व चेतना कॉलेज व्यवस्थापन आणि संशोधनमधून या केंद्रातून यावर्षी PhD काजू विषयात आचार्य पदवी दीक्षांत समारंभ डॉक्टर बालाजी सदावर्ते, डॉक्टर मधुमिती पाटील, पंडित श्रीदत्त हळदणकर, रोहन शेख, डॉक्टर जयश्री भाके, डॉक्टर सुहास घरत यांच्या उपस्थितीत बांद्रा येथील शारदा रंगमंदिरात प्रदान करण्यात आला आहे.
हे जे काजूचं झाड आहे हे वेंगुर्ला 9, हे बघू शकता, ही वेंगुर्ला 9ची बी आहे, अतिशय मोठी बी आहे, बघू शकता. त्याच्यात 10 बियांमधनं एक भाजी होते, जे जवळजवळ 1500-1600 रुपये हिरवं गर जे आपण आत्ता काजूचं जे बघतो ते साधारणतः 1500-1600 रुपये गर चालला आहे. आणि शेतकऱ्याच्या बांधावर जर 2-3 काजूची झाडं असतील तर त्याला छानपैकी एक 10-10, 15-15 हजाराचं उत्पादन दर वर्षाला मिळू शकतं. हे बघा, तुम्ही इथं बघू शकता, अशा पद्धतीने सुंदर अशी बी या ठिकाणी आलेली आहे. त्याच पद्धतीने आपल्या बागेत वेंगुर्ला 4 आणि गावठी काजू आहे, एक 5-6 बघू शकता की ज्याच्यामध्ये घडच्या घड आलेले आहेत आणि ते घड हे आपल्याला भाजी करण्यासाठी नंतर आम्ही ते भाजतो, ज्याला आपण रोस्टिंग म्हणतो, तर ते आपण भाजतो त्या बिया आणि त्याच्यातनं छानपैकी उत्पादन वर्षाचं मिळतं तुम्हाला. हे आपलं वेंगुर्ला 4 आहे, ह्याच्या सगळ्या बिया आता आम्ही आज भाजीला काढणार आहोत. उद्या आमची मुलं येणार आहेत. हे तुम्ही बघू शकता घडच्या घड आलेले आहेत, बरोबर आहे. ह्या बिया आता सुकायला पण सुरुवात झालेली आहे. हे बघा, हे बघा, हे पहा, हे बिया सुकायला सुरुवात झाली आहे. हे वेंगुर्ला 4ची व्हरायटी आहे, गावठी काजू आहे. आणि लक्षात, हे वणव्यात वाचलेली झाडं आहेत आणि हे आता भरून आलं आहे. हे झाड अक्षरशः पूर्णपणे वरपर्यंत बघू शकता तुम्ही, पूर्ण भरलेलं झाड आहे. ह्याच्यामध्ये जवळजवळ 10-15 किलोपेक्षा जास्त बी आपल्याला मिळणार आहे. तर जर कोकणात अशा पद्धतीने आपण केलं नैसर्गिक शेती, आणि इथे सर्व प्रकारचे फ्रुट्स, फळझाडं आपण लावलेले आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता की आपण हा मास्टर फार्म जो केलेला आहे हा पर्यटकांसाठी केलेला आहे. 1+1 इंग्लिश टॉयलेट बाथरूम, त्याच्यानंतर इंडियन टॉयलेट बाथरूमची व्यवस्था आहे. तिन्ही साईडला पाणी असल्यामुळं तुम्ही पर्यटक येऊन इथे राहू शकता. होमस्टे म्हणून आहे. इथे 5 मिनिटाच्या अंतरावर आमचे बंगलो टाईप घरं आहेत की जिथे AC आहे, TV आहे, छान राहण्यासाठी वातावरण आहे. आणि ही जी फळझाडं आपण लावलेली आहेत ह्या बागेत, तर त्याच्यामध्ये नारळ असेल, चिकू असेल, जाम असेल, नंतर फणस असेल. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा फणस लागलेला आहे.
हा वेगळ्या व्हरायटीचा आंबा लावलेला आहे, लागवड आंब्याची, आंबा आहे. मिक्स क्रॉप तुम्हाला घेता येतं. तर त्याच्यामध्ये हे तुम्ही बघू शकता, इथे फणस, एक विद्यापीठातून आणलेली ही फणसाची जात आहे, हे बघू शकता, सुंदर असं फणस त्याला लागलेलं आहे, जॅकफ्रूट, आणि ह्याला प्रचंड मागणी आहे. आणि व्हेज चिकन ज्याला आपण म्हणतो, ह्याची भाजी पण सुंदर लागते. आणि अशा पद्धतीने हे करू शकतो आपण. ह्याच्यावरती काळी मिरी लावलेली आहे प्रत्येक झाडावरती, ते काळी मिरीचं उत्पादन देखील आम्हाला दरवर्षी मिळतं, घरगुती खाण्यासाठी तरी सध्या मिळतं, त्याचं कमर्शियल करण्याचं हे आहे. नंतर हे तुम्ही अननस बघू शकता, याच्यावर दाखवा, हे अननसचं इंटरनल क्रॉप घेतलेलं आहे. हे जामचं झाड आहे, ते भरून आलं आहे. नंतर त्याच पद्धतीने इथे इंटरनल आम्ही चंदनाची रोपं पण लावलेली आहे. रक्तचंदन जे आयुर्वेदिक आहे, ज्याचं खूप मागणी आहे आयुर्वेदामध्ये, रक्तचंदन काय जखम झाली काय झालं तर त्यासाठी उपयोगी येतं. नंतर हे मसाल्याचं हे ज्याला आपण काय म्हणतो, कसलं आहे रे हे मसाल्याचं दालचीन आणि काय दुसरं एक फळ आहे त्याचं हे हे आहे, हे झाड आहे, हे सुंदर त्याचं महाग आहे ते आणि त्याला भरपूर हे येतं. हे बघा, हे पेरू आहे, छान पेरू आलं आहे, गावठी पेरू आहे, सुंदर असा पेरू येतो. आणि त्याच पद्धतीने काजूची झाडं, नंतर जांभळीची झाडं, नंतर शेवग्याची रोपं, त्याच्यानंतर बांबू, असं मिक्स फ्रुट्स, मिक्स क्रॉप्स घेण्याचा आमचा मानस आहे. डॉक्टर सतीश कदम नुकतंच मुंबई विद्यापीठाने आम्हाला PhD काजूमध्ये दिली आहे आणि त्याचा आपण मार्केटिंग आणि ब्रँडिंग हा आमचा विषय आहे. तर तो यावर्षी आम्ही त्याचं फार्मा प्रोड्युसिंग कंपनी खेडच्या वतीने आम्ही तो प्रयत्न करतो आहे. ॲज अ CEO म्हणून ह्या कंपनीची जबाबदारी माझ्याकडे आहे. यावर्षी आम्ही 80 लाखाचा DPR पण सबमिट केला आहे, राईस पॅकिंग आणि नाचणीचं सत्व ह्या सर्व गोष्टी. तर येणाऱ्या काळात हा कोकणाचा असेल. माझं सर्व मुंबई पुण्याच्या चाकरमान्यांना आव्हान आहे की आपण शेतकऱ्यांसाठी पुढच्या 10-15 वर्षाचं नियोजन करा, थोडासा फंड जमा करा आणि तुम्ही पुन्हा आपल्या गावांकडे येऊन निसर्गाशी बरोबर राहू शकता. आमचं मास्तर फार्मचं ब्रीद वाक्य आहे, चला गावाकडे निसर्गाशी मैत्री करूया. Doctor Satish Kadam, master farm, Mhalunge. धन्यवाद.